हॅलो मित्रांनो, कशात मी सर्वजण सर्वजण चांगले आहे तर मी पण चांगली आहे. मित्रांनो, किती दिवसापासून ताई माझा नंबर शोधतीये. ताईला मला पेड प्रमोशनसाठी बोलवलं होतं, तर आज ताईच्या शॉपवर जाऊन येऊ म्हटलं, ताईला भेट देऊन येऊ म्हटलं. चला तर मग आज भेट देऊ वा तिकडे. चला तर मग आज जाऊ ताईच्या शॉपवर.
चला तर मित्रांनो, आपण जात आहोत आता ताईच्या इकडे. काय वार आहे बाबा. हे बघा, हे आहे आपलं पुस्तक. कसं आहे? <laughs> काय सगळं मोबाईल पण पकडता येत नाही या वाऱ्यांमुळे मला तर, पण तरी जाऊ द्या, चला पकडलं. मित्रांनो, हे आपलं पुसदचं पेट्रोल पंप आहे. कसं चला मित्रांनो, थोड्या मिनिटात आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये पोहोचतो. हे बघा माझा राजेश कसा थाटठाट उभा एकदम, कसा खतरनाक आहे ना. महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरवर आहे म्हटलं. आता आपण शिवाजी चौक पार केलाय, आता चाललोय पुढं. आपल्याला जायचं आहे श्रीरामपूरला. एवढा मोठा ट्रक आला रे वा, असं ट्रक वगैरे बघितलं लय भीती वाटते. हे ओढणी मला लई सतवा लागली. हे बघा आरती लॉज गेला मागे. हे बघा आता आलेला आहे पुढं. खरंच मित्रांनो, हे ओढणी जाऊ द्या. हे बघा, आम्ही जात आहोत श्रीरामपूरला. हे नुसते केस माझ्या डोळ्यावर येतात बार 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 बार. काय हे एवढुले एवढुले केस लई. हे बघा पाण्याची टाकी आमच्या पुसदची. ती पाणी पुरवठा सर्व पुसदला म्हणजे पाणी पुरते. मला वाटलं पहिले एकच टाकी आहे, मग मग दुसरी दिसली आणि तिसरी पण. आपल्या पुसदला तीन पाण्याच्या टाक्या आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही चुकलं वगैरे असेल तर मला माफ करा. हे बघा हे रोड. हे बघा, जरा गोपूला दाखवा म्हटलं, माझा गोपू कसा बघतो. काय ऊन आहे, उन्हानं खूप त्रास आहे बाबा. सर्वांनी तोंडाला बांधलं, मी तोंडाला नाही बांधलं काही नाही. गाडी काय गाडी होती असू दे.
असं वाटायला ताईला जाऊन काय बोलत तुम्ही. तर हे बघा हिरो गाडी तोडून कानाला मोबाईल लावून, अरे बाप, आता लोकांचे बातच ऍक्सिडेंट होते तर मला भीती वाटते. असं ते गाडी चालवताना मोबाईल कानाला लावून चालवायचं लईच हे आहे ना. हे बघा किती माणसं आहेत काय माहीत. आम्ही पोहोचलेलो आहे श्रीरामपूरला. बस जस्ट एंट्री मारली. बोर होत आहे. तिथेच काय बाबा, लयच वैतागून गेले केसांनी. तरी मी गुपूनच घालतो बरे मी, जाऊ द्या. काय बोलावं, काय बोलावं. गिफ्ट नेलं नाही ताईसाठी, काही घेतलं नाही. काही बोलल तर नाही मला, जाऊ द्या. काही बोलणार नाही. काय डिवायडर डिवायडर आली की मोबाईल हालत आहे माझा. असं आपलं पुसद ख्यालों का शहर. पण मी काय मित्रांनो, कुठं पण गेलं पण आपल्या पुसद सारखी गोष्ट नाही ना. जिथं आपलं बचपन गेलं तिथं खूप मन रमते. काय केस केस पुढे गेले बघा, संकट मोचन हनुमान. अरे वा, श्रीरामपूरमध्ये एंट्री केली. हे आहे रामदेव बाबा पेट्रोल पंप, हे आहे पेट्रोल पंप. गेलाय मागं रामदेव बाबा पेट्रोल पंप. आता श्रीरामपूरमध्ये आपण एंट्री मारलेली आहे. बस 2 मिनिटात ताईच्या शॉपला पोहोचतो आपण. ते बघा, काहीतरी महाराजांची जयंती होती वाटते बहुतेक.
पुढं बघू ना.
चला बघू. चला तर मग मित्रांनो, ताईच्या शॉपला एंट्री केलेली आहे. बघा ताईची किती छान सजावट वगैरे केलेली आहे, एक नंबर. हे बघा, तर मग आपण एंट्री करू. वाव, काही सुंदर आहे ना.
ताई, हे काय तनिष्कमध्ये आहे का ग?
मग काय, ताईला म्हटलं मला मंगळसूत्र दाखव.
तनिष्कमध्ये आहे.
ताई म्हणे बघा म्हणे किती छान छान आहे, बघा किती छान छान आहे, एकदम सुंदर.
वाव, किती छान छान आहे बघा, किती सुंदर. खूप व्हेरायटीज आहे.
मला तर खूप आवडली बा.
सगळ्या ताई.
ताई म्हणे याच्यापेक्षा आणखीन छान छान आहे म्हणे.
वाव, किती छान छान ज्वेलरी आणली अनोखी ताईनं, एकदम मस्त वन ग्रॅममध्ये.
आणि वाव, हार बघ किती छान आहे, एक नंबर वन ग्रॅम ज्वेलरी मध्ये.
हे बघा.
हे पण सेकंड पीस मला खूप आवडला.
ताईची चॉईस एक नंबर.
ताईची चॉईस खूप छान आहे बरं का. बघा किती छान छान आहे. मग काय, ताईसोबत एक फोटोशूट केला आम्ही. किती छान, एक नंबर.